नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण माझ्या आवडीची मस्त झणझणीत गावरान रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते काढून घ्यायचे. कांदा या ठिकाणी थोडासा जास्तच वापरायचा आहे, त्यामुळे 2 मोठे कांदे किंवा मध्यम आकाराचे असतील तर 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्या. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, मी कलरसाठी वापरली आहे. त्यासोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या आहेत, तो कुटून घेतलेला लसूण घालायचा. या ठिकाणी फक्त लसणाची पेस्ट घालायची आहे, आलं यामध्ये घालायचं नाही. आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. हे सर्व साहित्य मिक्स करून घेताना हातानेच करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये आपण जे काही पावडर मसाले टाकले आहेत ते सर्व एकसारखे मिक्स होतील. तर इथे सर्व मसाले मी छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. यामध्ये तुम्ही मसालेही पाहू शकता, सर्व एकसारखे मिक्स झाले आहेत. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं. पाणी जास्त घालायचं नाही, 5 ते 6 चमचे फक्त पाणी यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातलं की हे हाताने व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे एकसारखं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथे फक्त 5 ते 6 चमचे पाणी घालून सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आपलं स्टफिंग तयार झाले. आता त्यासोबतच इथे मी 250 ग्रॅम वांगी, आपण जशी भरली वांगी बनवताना वांगी चिरून घेतो ना त्या पद्धतीने चिरून घेतली आहेत आणि मधून वांगं किडकं नाही ना हे सुद्धा पाहिले आणि त्याचसोबत वांगी काळी पडू नयेत म्हणून मी पाण्यामध्ये ठेवली होती. आता हे जे आपण सारण म्हणजे मसाला तयार करून घेतला आहे तो वांग्यामध्ये भरून घ्यायचा. तर मसाला वांग्यामध्ये भरण्याआधी वांग्यातलं सर्व पाणी निथळून काढायचं आणि आपण भरली वांगी बनवताना जसा मसाला वांग्यामध्ये भरून घेतो त्याच पद्धतीने हे बनवून घेतलेलं सारण म्हणजे मसालाही वांग्यामध्ये भरून घ्यायचा. तर इथे मसाला वांग्यामध्ये भरून घेतला आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या वांग्यामध्येही मसाला भरून घेऊयात. तर मसाला भरण्याआधी जसं मी आधी सांगितलं होतं, वांग्यामधील सर्व पाणी निथळून काढायचं आणि हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या वांग्यांमध्येही हा मसाला भरून घेऊयात. तर इथे सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलाय आणि थोडासा जो मसाला आपण तयार करून घेतला होता तोही शिल्लक राहिलाय. तर हा मसाला शिल्लक राहावा यासाठीच कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय.
पॅन गरम झाला की आता त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले, फुलले की आता त्यामध्ये जो मसाला आपण तयार करून घेतला होता तो सर्व मसाला या तेलामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. हा मसाला भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरती हा मसाला भाजून घ्यायचा नाही. तर इथे छान तेल सुटेपर्यंत हा सर्व मसाला मी भाजून घेतला आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण ज्या वांग्यामध्ये मसाला भरून घेतला आहे ती मसाला भरलेली वांगी या भाजून घेतलेल्या मसाल्यामध्ये ठेवायची. वांगी मसाल्यामध्ये ठेवली की आता त्यामध्ये एक छोटा अर्धा ग्लास पाणी घालायचं. तर इथे मी ज्या बाउलमध्ये मसाला तयार करून घेतला होता त्या बाउलमध्येच घालून पाणी यामध्ये घातले, म्हणजे बाउलमध्ये जो मसाला शिल्लक राहिला होता तोही वाया जाणार नाही. आता पाणी घातलं की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि 2 ते 3 मिनटं ही वांगी छान अशी शिजवून घ्यायची, वाफवून घ्यायची. तर इथे एक 2 ते 3 मिनटं ही वांगी एका बाजूनी झाकण ठेवून छान अशी शिजवून वाफवून घेतली आहेत. आता ही वांगी चमच्याने अशा पद्धतीने पलटी करून घेऊयात, म्हणजे वांगी सर्व बाजूनी एकसारखी छान शिजतात. तर इथे सर्व वांगी मी पलटी करून घेतली आहेत. आता पॅनवरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि ही वांगी 2 ते 3 मिनटं पुन्हा वाफवून घ्यायची. अशाच पद्धतीने अलटीपलटी करत ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. तर इथे मध्यम आचेवरती अलटीपलटी करत ही वांगी मी छान अशी झाकण ठेवून शिजवून घेतली आहेत. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीलाही कलर किती छान आलाय, वांगीही एकदम मस्त आणि एकसारखी शिजली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता वांगी छान आणि मऊसूद शिजलेत. टूथपिक घातल्यानंतर ती लगेच वांग्यामध्ये जात आहेत. तर इथे आपली झणझणीत गावरान पद्धतीची भरलेल्या वांग्याची भाजी बनून तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही भाजी आपण सर्व करूया. तर इथे ही भाजी थोडीशी थंड झाली आहे. तुम्ही भाजीचा कलर पाहू शकता किती मस्त आलाय. ही भरलेल्या वांग्याची भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते. त्याचसोबत भाताबरोबरही चवीला एकदम भन्नाट लागते, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमंडळींना, नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.